जत तालुक्यातील रेवनाळ येथे पत्नीचा खून, हल्लेखोर पती गजाआड, अनैतिक संबंधातून खून झाल्याची चर्चा. रेवनाळ तालुका जत येथे महिलेवर हल्ला करून डोक्यात दगडी वरवंट्याने वर्मी घाव घातल्याने तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली. रुक्मिणी विलास खांडेकर असं मयत महिलेचं नाव आहे. याबाबत पतीने किरकोळ कारणावरून खून केल्याचा गुन्हा पती विलास विठोबा खांडेकर याच्यावर जत पोलिसात दाखल झाला आहे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
याबाबतची अधिक माहिती अशी की रेवनाळ येथील विलास खांडेकर याचा येथील रुक्मिणी सरगर हिच्याशी विवाह झाला होता. विलास याला दारूचं व्यसन होतं. दारू पिऊन तो वारंवार पत्नीशी भांडण काढत होता. शिवाय तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता. 1 एप्रिलला रात्री विलासने दारू पिऊन पत्नीशी भांडण काढलं. त्याने दारू प्यायला विरोध करतेस आणि तुझ्या माहेरची लोकं सारखे घरी का येतात असं म्हणून पत्नीवर हल्ला केला. रागाच्या भरात तिच्या डोक्यात दगडी वरवंटा घातला. यात ती गंभीर जखमी झाली. तिच्यावर सांगली येथे उपचार सुरू असताना गुरुवारी रात्री तिचा मृत्यू झाला. त्यानंतर रुक्मिणीचा भाऊ विलास सरगर यांनी जत पोलिसात विलास खांडेकर विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी विलासला अटक केली असून त्याला न्यायालयासमोर उभं केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलिसात पती विलासवर खुनाचा गुन्हा नोंद झाला आहे. मात्र रुक्मिणीचा खून अनैतिक संबंधातून झाला असल्याची चर्चा सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.